नळपाणीचे ठेकेदार आणि नगरपंचायतीनं आजरेकरांचा विमा काढावा, अन्याय निवारण समितीची चर्चेत मागणी. रस्त्यांची दुरवस्था झाल्यानं अपघाताला जबाबदार कोण?
आजरा नगरपंचायत आणि नवीन नळपाणी योजना ठेकेदारांच्या हलगर्जी कारभारामुळे संपूर्ण आजरा शहर व उपनगरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. यामुळे शहरात चिखल, तुंबलेली सांडपाणी व्यवस्था आणि रस्त्यावरील खड्डे यामुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. यावरून अपघात झाला तर त्यासाठी जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करून अन्याय निवारण समितीने नगरपंचायतीने आणि ठेकेदारांनी नागरिकांचा विमा उतरवा अशी ठाम मागणी मुख्याधिकारी यांच्यासमोर केली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये नळपाणी योजनेच्या कामांमुळे रस्ते खोदण्यात आले, परंतु काम पूर्ण करून रस्ते पूर्ववत न केल्याने नागरिकांना तासनतास चिखल, खड्डे आणि सांडपाण्यातून वाट काढावी लागत आहे. नळ जोडणी असूनही अनेक घरी पाणी पोहोचत नाही. अशा ठिकाणी तत्काळ टँकरने पाणी देण्यात यावे अशी मागणीही समितीने केली. साई कॉलनीतील गटारी तुंबल्याने सांडपाणी रस्त्यावर वाहू लागले असून ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांना घाण व दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. या समस्यांकडे समितीने मुख्याधिकाऱ्यांचे लक्ष वेधले असता त्यांनी त्वरित कार्यवाहीचे आश्वासन दिले. नवीन रस्ते कामे सुरू असलेल्या ठिकाणी संपूर्ण कनेक्शन पूर्ण करून पाणीपुरवठा योग्य दाबाने होत आहे की नाही याची चाचणी घेण्यात यावी अशी सूचनाही देण्यात आली. एकूणच नागरिकांचा संयमाचा अंत पाहणाऱ्या प्रशासन व ठेकेदारांच्या विरोधात आता आवाज चढू लागला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.